बातमी नागपुरात आहे. नागपूर शहरामध्ये पोलिसांनी आणखी एक देहव्यापाराचा मोठा अड्डा उघडकीस आणलेला आहे. छावणी परिसरामधील अचरज टॉवरजवळ हॅपी स्प्रिंग ओयो हॉटेलमध्ये देहव्यापार सुरू होता. यासाठी काश्मीर, गुजरात, उत्तरप्रदेश, तामिळनाडू, केरळ, पंजाब, दिल्ली आणि छत्तीसगड राज्यांमधील मुलींचा वापर होत होता. नागपूर पोलिसांनी छापे टाकून चार तरुणींना ताब्यात घेतलंय. तर घटनास्थळावरून हुक्का पॉटसह शहाऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल सुद्धा जप्त केलेला आहे. या प्रकरणी हॉटेल मालक, व्यवस्थापक आणि दलालांवर गुन्हे दाखल करण्यात आले आणि इतर दोन दलालांचा पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे.
आम्हाला एक माहिती मिळालेली होती की double seven two one nine two seven nine seven eight या क्रमांकाचा व्यक्ती जो आहे तो मोबाईलवर महिलांना बोलवतो आणि त्याचं जे ओयो हॉटेल आहे, OYO happy spring hotel Acharaj tower येथे, तिथे त्या महिलांना ग्राहक उपलब्ध करून देतो आणि ऑनलाईनद्वारे पैसे घेतो आणि त्याचा संपूर्ण व्यवहार ऑनलाईन आहे. ही माहिती मिळाल्यानंतर त्याची आम्ही खात्री केली आणि मग अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याच्या तरतुदीनुसार पंटर, ग्राहक आणि पंच यांना बोलवून ऑनलाईन पेमेंट कसं करायचं, ऑनलाईन पेमेंट करताची संपूर्ण तरतूद करून तिथे जाऊन आम्ही जेव्हा रेड केली तेव्हा तिथे एक महिला मिळाली आणि ती जी महिला होती तिला विचारपूस केल्यानंतर प्रत्यक्ष तिला राहुल नावाच्या एका व्यक्तीने फोनवरून तिथे बोलावलेलं आणि तिच्यासोबत अजून बाकी महिलांना पण त्यांनी बोलावल्याची माहिती मिळाली आणि ते कुठे कुठे ठेवलेलं आहे ते कळलं. त्यानुसार मग इतर आणि तीन महिलांना आम्ही ताब्यात घेतलं आणि या चार पीडित महिलांची सुटका करण्यात आलेली आहे. आणि चेतन विजय चकोले ज्यांचं ओयो हॉटेल आहे ते आणि त्यांच्याकडे काम करणारा युगान दुर्गे, तिथे हुक्काचे पण काही सामग्री मिळालेली आणि तो हुक्का बनवून देतो, त्यामुळे तो आणि हा जो फोनवर ज्यांनी बोलवलेला राहुल आणि त्याचा पार्टनर दिलीप यांच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पोलीस ठाणे सदर येथे. या संपूर्ण याच्यामध्ये पंच्याऐंशी हजाराचे दोन मोबाईल आणि इतर हुक्काची सामग्री, त्यानंतर तिथे मिळाले कॉन्डोम, ह्या सगळ्या बाबी असं शहाऐंशी हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. ही जी कारवाई आहे, ही संपूर्ण जी माहिती होती ही पोलीस अंमलदार अश्विन यांची होती आणि या कारवाईमध्ये संपूर्ण एस एस बीची टीम, ज्याच्यामध्ये पोलीस अंमलदार सचिन, नितीन, शेषराव, प्रकाश, अजय, आरती आणि आमची चालक पूनम ह्याच्या व्यतिरिक्त ए एस टीच्या टीमचं पण आम्ही मदत घेतलेली आहे आणि ए एस टीच्या टीमने पण आम्हाला याच्यामध्ये मदत केलेली आहे आणि त्या सगळ्यांच्या मदतीने ही कारवाई यशस्वी झालेली आहे. या ज्या चार पीडित महिला या वेगवेगळ्या राज्यातल्या आहेत, काही मध्य भागातल्या आहेत आणि अधिक प्रमाणात ज्या आहेत या उत्तर भारतातून आलेल्या आहेत.